किंवा कुठेतरी चंद्रपूरला किंवा भद्रावतीला किंवा अगदी चिमूरला जाऊन त्या गोष्टी आणाव्या लागतात, त्या उपलब्ध नसतात. मग काय करता येऊ शकेल? तर मग गोबर गॅस आपण व्यवस्थित कसे चालता येईल, गोबर गॅस कसं व्यवस्थित चालेल, याच्यासाठी आपण प्रयत्न करायला लागलो. आणि त्याच्यातनं साधारणतः ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात व्याघ्र प्रकल्पांनी लावलेले गोबर गॅस आणि पंचायत समितीने लावलेले गोबर गॅस, जवळपास 250 गोबर गॅस आपण दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्याला दरवेळेस कारवा म्हणून जे गाव आहे त्या कारवा गावातले विद्यार्थी मुलं आपण त्यांना खास ट्रेनिंग दिलं होतं आणि हे सगळेजण जाऊन गोबर गॅस कसा चालू राहील दर महिन्यामध्ये, ज्याला आपण बॅकअप म्हणतो, हा बॅकअप देण्याचा प्रयत्न केला होता. नेक्स्ट, परत हाच विषय होता की लोक जंगलात जातात, बांबू आणतात, त्या वस्तू छोट्या छोट्या वस्तू तयार करतात, त्याची विक्री करतात. आपण याच्यामध्ये काय काम करतो? एक बांबू काम करणारे कारागीर आहेत, त्यांच्या हातामध्ये जादू आहे, तर याचा कसा वापर करता येईल त्याचं एक उत्तम उदाहरण तिथे ते बांबूचा गणपती केलेला आहे. आणि आपल्या इथे अनेक असे हा मानव वन्य प्राणी संघर्षासाठी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध हा शब्द तिथे वापरायचा का नाही वापरायचा हा खरं तर प्रश्नच आहे, कारण मानव मृत्यू ही काही चांगली घटना नाही. त्यामुळं इथं मोठ्या प्रमाणावरती माणसांचे मृत्यू होतात, तेही एका प्राण्याच्या कडून, ही निश्चितच वाईट घटना आहे, वाईट गोष्ट आहे. त्यामुळं आपण या सगळ्या गोष्टींकडे कसं बघतो?